काय हो, तुम्हालाही माझ्यासारखं साखरेचा मैद्याचा केक पोरांना देऊ नाही वाटत ना? पण पोरांनी पण ऐकलं पाहिजे ना. मग तेव्हा असा भन्नाट आणि टेस्टी केक बनवून द्यायचा ना पोरांना की पोरं खुश आणि मम्मी खुश. तर काय करायचं मग, एक वाटी गुळ घ्यायचा, त्याच्यात टाकायचं थोडंसं पाणी आणि लगेच ठेवायचं गॅसवर. थोडंसं गरम करायचं गुळ तळायपुरतं, लगेच करायचा बंद गॅस. आणि अशी एखादी वही असेल नाही तर तुमच्या बटर पेपर असेल तर त्याचा काही पण कोणता डब्बा घेतला ना तुम्ही, त्या आकाराने लगेच कापून ठेवायचं तेल लावून बरं का, साईडला करून ठेवायचा.
वही रद्दीतलीच घ्या बरं का.
तोपर्यंत हे गुळ पण इतळतो, ते पाणी घ्यायचं एका ग्लासमध्ये लगेच गाळून आणि घ्यायचं लगेच इथं गव्हाचं पीठ दीड वाटी घ्यायचं. थोडंसं असं ना बेकिंग पावडर तर घ्यायचं अर्धा चमचा, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. जर असला घरात असेल तर तो दोन तीन थेंब टाकायचा, नसला तर इलायची बारीक करायची ती द्यायची टाकून. आणि आता अर्धी वाटी तेल टाकायचं आणि ते गुळाचं पाणी टाकून मिक्स करीत राहायचं. लास्टला दूध टाकायचं एक वाटी, चांगलं मिक्स करायचं आणि इनो द्यायचं टाकून. इनो मिक्स करायचं चांगला, लगेच तेल लावलेलं भांडं टाकायचं, दोन तीन वेळेस टॅप करायचं आणि द्यायचं ना गरम पातेल्यात ठेवून. एक ते सव्वा तासाच्या अजिबात बघायचं नाही, बारीक गॅस करून ठेवायचं बरं का. आणि नंतर असा केक जबरदस्त रेडी होतो ना, बस तुम्ही केक कडे बघत राहता आणि माझं नाव काढीत राहता. तुम्ही ह्या केकला मला असं वाटतं लगेच ट्राय करताना आणि केला का मला लगेच सांगायचा.